मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्व. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो अशी देवाची चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता व्हिडिओ बनवतो मी. आता आलो होतो, आपण पाला आणायला आलो होतो आणि ही पाठीमागे जी तुम्ही माझ्या नदी बघत आहात तर ही राजापूरची नदी आहे. आणि हा बघा, हा इकडे आम्ही वासुकाकाचा पूल म्हणतो. हा बघा, हा एवढा पूल आहे, हा वासुकाकाचा पूल म्हणतो आम्ही याला. आणि ही इथनं कशी नदी गेली आहे बघा, ही इथनं जी नदी स्टार्ट होते आपली, ही इथून डायरेक्ट तिकडे खाली बाजारपेठेत जाते नदी. आणि आता मी पाला आणायला चाललो होतो, म्हटलं तुम्हाला पण जरा सांगूया आपण पाला आणायला जातोय. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे सर्व कोंबड्या आपल्या उतरल्या होत्या आणि जी आपली शेवटला जी कोंबडी उतरली तर तिच्याकडे एक चिलक्यांचं पिल्लू झालं होतं, पण काही कारणांमुळे म्हणजे थंडी वगैरे सुरू आहे तुम्हाला माहितीच आहे, तर ते एक पिल्लू जरा एक्सपायर झालं. सकाळीच बघितलं मी, पण खूप वाईट वाटतं असं पिल्लं वगैरे एक्सपायर झाल्यावरती. रिक्षावाले वगैरे बघत बसतात, हा येड्यासारखे काय बडबडते एकटाच. तर तेच पिल्लू एक्सपायर झाले आणि आता सर्व कोंबडी वगैरे मी तुम्हाला आता घरी गेल्यावरती दाखवतो. पण सर्वात आधी आपण आपल्या सश्यांना आणि बदकांसाठी पाला आणायला खाली आलो होतो. तर आता पाला बिला घेऊया. आमचे सचिन काका इथे आहेत, म्हणजे काकाने पाला वगैरे विकतात तिथं, त्यांच्याकडे भाजीपाला असतो. तर कोबीचा जो पाला असतो तो त्यांच्याकडनं आपण घेतो आणि ते सचिन काका आहेत. तर तिथे आपण जाऊया आता आणि तुम्हाला दाखवतो मी कुठे दुकान आहे त्यांचं. त्यांचं दुकान असं नदीच्या बाजूलाच आहे. तर आता चला दाखवतो तुम्हाला आणि पाला वगैरे घेऊन जाऊया. आणि गाडी वगैरे सुद्धा आपली इथे रेडी आहे बघा, ही आपली लक्ष्मी आहे. तर आता आपण जाऊया, पाला वगैरे घेऊया, पिशवी वगैरे आपण आणलेली आहे. तर आता पाला आणायला जाताना भेटूया, तर चला. म्हणजे आपण आता इथपर्यंत आलेलो आहे आणि आता आपण इथेच गाडी लावूया आणि पुढे चालत जाऊया, कारण पोलीस वगैरे असेल पुढे. तर आता आपण पिशवी वगैरे आपण जे आणलेली आहे ते घेऊन जाऊया सोबत. नाही त्याच्यासोबत मोबाईलची स्टिक आणलेली आहे, तर ती स्टिक आधी गाडीत ठेवा, नाही तर कोणतरी घेऊन जाईल. त्याच्यानंतर मग आपण पाला आणायला जाऊया. तर चला.
तर म्हणजे आपण आता बाजारात इथे आलेलो आहे आणि हे बघा, हे इकडे जवाहर चौक आहे राजापूरचं आहे बघा. आणि ह्या काकांकडे आपण आता इथे पाला आणायला आलेलो आहे. तर फ्लॉवरचा पाला अजून त्यांचा काढायचा आहे म्हणून आपण इथे थांबलो आहे. आणि हे दुकान आहे या काकांचं. आता इथे जरा त्यांचे काम चालू आहे, तर थोड्या वेळाने आपण पाला काढून झाल्याच्या नंतर घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण घरी जाऊ आणि आपल्या सश्यांना वगैरे पाला टाकूया. चला. काही पाला तर काय आपल्याला भेटले नाही आहे, कारण सकाळी आला तर सर्व पाला वगैरे खराब आहे. तर खराब पाला आपल्या सस्यांच्या शरीरासाठी चांगला नाही आहे. तर आता आपण पाला वगैरे घेणार नाही. घाम किती फुटले तुम्ही बघू शकताय बघा, गरम आहे वातावरण. सकाळी थंडी असून सुद्धा खूप गरम आहे, ऊन पडलेलं आहे आता. तर पाला वगैरे काय आपल्याला भेटलेला नाही, तर आता आपण घरी जाऊया आणि कोंबडी वगैरे आपली सोडायची आहेत, कारण पिल्लं आहेत, तर लहान पिल्लं आहेत, तर झाकून उपयोग नाही. तर 5-10 मिनटं आपण सोडूया, त्याच्यानंतर मग आपण कोंबडी वगैरे तुम्हाला मी दाखवतो आपली पिल्लं. चला. तर म्हणजे आपण घरी आलेलो आहे आणि घरी आणून आपण नाश्ता वगैरे केलेला आहे. तर आता आपण आपल्या पिल्लांना बाहेर सोडूया आणि सर्व पिल्लं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला कोंबड्या दाखवतो आपल्या किती उतरल्या होत्या त्या, आणि सर्व पिल्लं दाखवतो. याच्यानंतर आपण बाहेर सोडून त्यांना खाद्य वगैरे टाकूया. त्याच्यानंतर मग आता 10 वाजलेले आहेत, आपण 11 वाजेपर्यंत बघूया, 11 वाजेपर्यंत फिरूया आणि त्याच्यानंतर मग आपण सर्व दाखवूया. आणि ओरी वगैरे आता इथे ते सर्व दाखवतो तुम्हाला. तर चला. तर म्हणजे ह्याच्यात आपण आपली पिल्ले झाकलेले आहेत. आणि हा फडका टाकला होता कारण सकाळी खूप सर्दी होती. आपण आता सोडूया त्यांना. चला. तर मंडळी ही बघा, ही उरपाड्या कोंबडीची पिल्लं आहेत आपली. तुम्हाला सांगितलं होतं उतरणार आहे, तर ही तिची पिल्लं आहेत. आणि बघा त्याच्यामध्ये उलट्या केसाची, बघा ही उलट्या केसाची पिल्लं आहेत काय काय याच्यामध्ये, इकडं पण आहेत. तर सगळ्यांना आता बोलवलं की लगेच येतील धावत. हे बघा, बघा कशी धावत येतात बघा. आता आपण ही पिल्लं सोडणार आहे, कारण ही पिल्लं आता थोडी मोठी झालेली आहेत. आणि ह्यांचं फिरून झाल्याच्या नंतर मग आपण हिला आणि त्याच्यानंतर हिला सोडणार आहे. आणि ही आपली शेंडीवाली कोंबडी होती, तर ही सुद्धा उतरलेली आहे. बघा, ही सुद्धा उतरली आहे आणि हिच्याकडे सुद्धा पिल्लं आहेत बघा. सर्व हिच्याकडे युनिक युनिक कलर आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. पण आपण ही सोडून हिची पिल्लं फिरूया, त्याच्यानंतर मग ही सोडून हिची पिल्लं फिरूया, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला शेवटला ती दाखवणार आहे. चला, ही पिल्लं स्वतःच बाहेर उड्या मारतात, काय काय मारतात काय काय नाही मारत, त्यांना आपण खाली उतरूया. तर चला.
म्हणजे आपण आता सर्व कोंबडी सोडली होती, पण पप्पा बोलले आता एवढ्या लवकर सोड नको, थोड्या वेळाने म्हणजे संध्याकाळी सोड डायरेक्ट. आणि आता थंडी वगैरे सुरू आहे आणि पिल्लंसुद्धा वाफाची गरज आहे. तर आता मी तुम्हाला ह्या कोंबडीची पिल्लं दाखवतो सर्व. बघा हे म्हणजे पिल्लू बघा, हे जे पिल्लू आहे ना, असा कलर तुम्ही कुठेच बघितला नसेल. फक्त कलर जे मारतात लोक बाजारात पिल्ले येतात, तुम्हाला माहितीच असेल त्यांना कसे कलर मारलेले असतात, पण ह्याला कलर मारलेला नाही, हा पूर्ण ओरिजिनल कलर आहे. हा बघा, पूर्ण ओरिजिनल कलर काढलेला आहे या कोंबडीने. ही पण चॉकलेटी, यांच्याकडे जेवढी पिल्लं आहेत बघा, ही सर्व पिल्लं चॉकलेटी कलरमध्ये आहेत. बघा, आता आपण यांना खाद्य टाकले, खाद्य वगैरे खात आहे ते. आता सर्वांचं आपलं झालेलं आहे आणि पिल्ला पण संध्याकाळी सोडणार आहे, त्याच्यामुळे आता आपण सोडू शकत नाही. पण 10 वाजून गेले तरी गार गार वारा सुटलेला आहे. पप्पाला आता सोड नको, संध्याकाळी सोड. आणि सर्वांचं काम आपलं झालेलं आहे. पाला आणायला गेलो तर पण पाला आपल्याला भेटलाच नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि व्हिडिओ होत नाही तरी पण मी आता व्हिडिओ काढतो, हा चांगला कदाचित व्हिडिओ होत असेल. तर मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण 200 मंडळींच्या क्लोज आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन येते, लाईकचं बटन येते, त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.